जय गुरुदेव, नमस्कार. जो दिल्ली सरकारने जो निर्णय घेतला आहे दिव्यांगाच्या हितासाठी, त्यामुळे दिल्ली सरकारचं आम्ही आभारी आहोत. परंतु ही आमची तीन तालाची तीन सरकार आहे, या दिव्यांगाचं कधीच हित बघितलं नाही त्यांनी. आम्ही कित्येक वर्षापासून त्यांना मागणी करत आहोत का दिव्यांगांना दो उदरनिर्वाह करणे कठीण आहे. हे जे शासनाकडून आम्हाला तुटपुंजे जे मानधन मिळते त्याच्यात दिव्यांगाचा उदरनिर्वाह होत नाही. ज्या पद्धतीने दिल्ली सरकारने दिव्यांगांच्या खात्यात पाच हजार रुपये महिना कबूल केला आहे, हे सरकार का नाही करू शकत? हे माझा मोठा प्रश्न आहे. त्यांना लाडकी बहीणसाठी पैसे आहे, एकच रोड बनवण्याकरता पाच वेळा दहा वेळा तोच रोड बनवते, त्यासाठी पैसे काढा, इतर कामासाठी पैसे आहे. परंतु दिव्यांगाच्या हितासाठी ह्या सरकारनं तीन तालाच्या तीन सरकारनं काही केलं नाही. ह्या मुख्यमंत्री साहेबांना माझं भाषण ऐकू येत असेल तर मुख्यमंत्री साहेब, ग ह्या दिव्यांगाची हाय नको घ्या. हे गरीब लोक आहे, दिव्यांग बांधव काय मागत आहे, आपला हक्क मागत आहे. अरबो रुपये करोडो रुपये तुम्ही लाडकी बहीणवर खर्च करता, पण ज्या दिव्यांगाचं शारीरिक कष्ट काम होत नाही, त्याच्या त्याला उदरनिर्वाह होत नाही, त्याचा संध्याकाळचं जेवण मिळते का नाही मिळत, अशा परिस्थितीचे दिव्यांग बांधव आहे. हे दिल्ली सरकार करू शकते, ते महाराष्ट्र सरकार का नाही करू शकत? हे आमचा सर्व दिव्यांगाचा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही आज आढावा घेतला आहे आणि ह्या दिव्यांग घेऊन मंत्रालयावर जाणार आहोत, काहून का आम्ही हक्क मागणार आहोत. काहून का ज्या दिव्यांगावर जी बीतते ते दिव्यांगालाच मालूम आहे. आम्ही तुम्ही म्हणता का दिव्यांगाच्या दारी, तुम्ही एकही दारी नाही आले, प्रशासनही आला, कोणता मंत्री नाही आला दारी. फक्त दिल्ली सरकार करू शकते, महाराष्ट्र सरकार करू शकत नाही. त्यामुळे आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. त्यांनी त्वरित दिव्यांगाच्या खात्यात ज्या पद्धतीने दिल्ली सरकारने पाच हजार रुपये केले, तसे तुम्ही पाच हजार रुपये दिव्यांगाच्या महिन्याच्या महिन्या खात्यात करा, नाही तर तुमची खैर नाही. मुख्यमंत्री साहेब, आमचं दिव्यांगाचा म आत्मा नको कल्पा तुम्ही. ज्या दिव्यांगाचा जेव्हा सराप लागल ते तुम्हाला सुधरल नाही. काहून का दिव्यांग मागत आहे, हक्काचा मांग माग करताय. अनेक वर्षापासून आमची मागणी आहे का रास्त मागणी आहे. आम्ही काय मागत आहोत? आमदार खासदाराला लाखो रुपये पेन्शन आहे, आम्ही काय मागत आहोत? महिन्याचे पाच हजार रुपये द्या मालक, हे आमची विनंती आहे. नाही तर आम्ही सर्व दिव्यांग येऊन रस्त्यावर होऊन म- मुंबई इथे आंदोलन करणार आहोत. आम्ही आमचा हक्क द्या. दिव्यांगाचं दुःख दिव्यांगालाच मालूम आहे. जय गुरुदेव. जम गया अभी. अरे, आलं नाही का?